तर नमस्कार मित्रांनो, आपण आज येडमाकोट या पटामध्ये आलो आहोत. इसापूर विरुद्ध तुमसर हा एक खेळ होता. या खेळामध्ये इसापूर विजय जोडी ग्रुप आणि सर्व कातकर वगैरे आपल्या सोबत आहेत. तर नमस्कार काकाजी, आपलं नाव सांगा.
नमस्कार. राकेश रामप्रसाद जगताप.
सर्वात आधी तुम्हाला अभिनंदन, तुमची आजची जोडी आहे विजय झाल्याबद्दल तुम्हाला अभिनंदन.
धन्यवाद.
काय सांगाल आपल्या त्या बैलाविषयी?
आपल्या बैलाविषयी असं आहे की बहुत दिवसापासून आपल्या इसापूरवाले यांनी बहुत मेहनत घेतली, पण त्याच्याबद्दल यांना काही जे काही घडायला पाहिजे होतं ते घडलं नाही. त्याच्यामुळे आज असा संघ आला, त्याच्यामुळे सगळं काही जुळवण्यात आलं आणि हे घडवण्यात आलं.
इथे आजच्या खेळामध्ये कोणकोणत्या गावचे बैल होते?
इसापूर विरुद्ध तुमसर.
नाही, आणि या बैलांचे नाव काय?
याचं नाव बिच्चू आहे आणि याचं नाव लालू लालू आहे.
लालू. लालू हा बैल कोणत्या गावचा आहे?
हा मालीपारचा
मालिका. काय सांगाल या बैलाविषयी?
ह्या बैलाविषयी सांगण्यालायक तर बहुत काही आहे, पण आता आजपर्यंत ज्यापासून घेतला आहे हा तिथपर्यंतचा हा याचा कमीत कमी पाच सहावा खेळ आहे.
नाही फोटो काढून नाही.
किती खेळ विजय झाला आणि किती खेळ यांचे पडले?
याच्यामधले याचे दोन खेळ पडले,
हा, सहा पैकी दोन पडले आणि चार विजय झाला.
चार विजय झाले.
फक्त हा बैल होळीसाठी असतो का, काय सेकंद वगैरे?
नाही नाही, सेकंदसाठी पण असतो.
हो.
हा, तो बैल पण सेकंदसाठी असतो.
आणि हा बैल सेकंदसाठी. हा कोणत्या गायचा आहे?
इसापूर.
इसापूरचा. काय सांगाल या बैलाविषयी?
त्या बैलाविषयी तू सांगते.
सांगतो मी.
नमस्कार दादा, काय सांगा तुमच्या त्या बैलाविषयी?
नमस्कार.
सर्व आधी तर आपले नाव सांगा तुम्ही.
हा बैल, माझे नाव तुषार गिदमारे, इसापूर.
राहणार इसापूर. काय सांगाल या बैलाविषयी?
हा बैल आम्ही म्हणजे चौखंडीवरून घेतला होता बच्चा म्हणून. तर आता त्याला सेकंदमध्ये हाणत होता आपण, भागवत होता.
पहिलाच गेम आहे त्याचा.
आता हा पहिलाच गेम जिंकला पहिल्यांदाच.
पहिलाच खेळा.
हा पहिलाच खेळ.
अजून काय सांगशील बैलाविषयी आणि ग्रुप विषयी तुमच्या?
आमच्या ग्रुपचं म्हणजे सर्वांची मेहनत आहे इथं, माझी एक सर्वांची मेहनत आहे, सर्व एकजुटीने.
अजून काही सांगू इच्छिल का आपल्या बैलाविषयी, विरुद्ध पार्टी वगैरे?
आम्ही आणि आमच्या घरच्या सर्वांचा लाडका.
धन्यवाद.
आणि कारा काटकर साहेब.
ड्रायव्हर. नमस्कार काकाजी, आपले नाव सांगा. राहणार देवलाबाद. काय सांगाल तुमच्या जोडीविषयी?
इथे मेहनत करणारे आमचे गणेश भाऊ जगनाडे ड्रायव्हर, खाना चारा पाणी दाना पाणी सगळं मेहनत ते करतात.
काय सांगाल नाही का बैलाविषयी वगैरे, कसा का होते का, मागच्या नियोजन वगैरे काय असते तुमच्या जोडी चालवायच्या वेळेस काय वाटते तुम्हाला?
ते आता तेच राहते आनंद. आता काय नाही तर आता आपण साखर
आजचा खेळा किती फुटावर होता? एकवीसशे फुटावर होता. धन्यवाद काका.
गाडीवाला कुठे गेला?